Hi, good morning. कसे आहात तुम्ही सगळे? I hope you all are doing well. So आज आम्ही आलो आहोत राणीच्या बागेत. सो जस्ट आम्ही आत आलो आहे राणीच्या बागेत. I think इकडे ह्या साईडला तिकीट काउंटर आहे. टायगर. हे इकडे खूपच काहीतरी क्रिएटिव्ह करण्यात आलेलं आहे. खूप छान वाटतोय तो नळ. आणि इकडे न्यूची फोटोग्राफी चालू आहे. बोल, काय बोलत होतास?
सिंह पण नाही आणि हत्ती पण नाही.
ते लोकांना फिरायला घेऊन गेले.
नाही येणार आहे तिथे.
येणार आहे तो.
विकत आणू.
इथे हा अस्वल आहे. I guess तो झोपलेला आहे.
नाही जात बाळा आवाज काच आहे ना ते मध्ये.
काय तिकडे अनु? ओ, फायनली आता इकडे टायगर पाहायला मिळेल. Let's see. इकडे टायगर आहे, पण तो टायगर पण झोपलेला आहे. सो I guess आम्हाला यायलाच लेट झालाय, त्याच्यामुळे त्यांचा सर्व प्राण्यांचा झोपायचा टायमिंग झाला. काय म्हणता, आपला टायमिंग चुकला आहे का?
जिजाऊ त्या. हा टायमिंग चुकलाय.
टायमिंग चुकलाय, सगळे प्राणी झोपलेत है ना?
झोपले.
तो नेक्स्ट टाइम आपण थोडं लवकर येऊया. अस्वल पण झोपलेला भेटला, टायगर पण झोपलेला भेटला, सिंह तर आहेच नाही. Let's see आता बाकीचे प्राणी भेटतायत का आपल्याला. इकडे I think काहीतरी स्नॅक पॉइंट आहे, काहीतरी खाऊया, बर्गर वगैरे काहीतरी. Let's see. आता आम्ही इकडे नाश्त्यासाठी थांबलोय. न्यूचा बाबा गेला बर्गर आणायला आम्हाला, है ना न्यू? काय खायचंय तुला? बर्गर खायचंय. पडशील पडशील स्टूलवरनं. सो इकडे बसायला पण असे एक छोटे छोटे टेबल टाकलेत. You can see.
माझा आहे चीजवाला.
चीजवाला आणलायस?
तुम्हाला विचारलं तर तुम्ही बोलले व्हेज पाहिजे आम्हाला, व्हेज.
दाखव कसं आहे.
ते बघ न्यू. <laughs>
न्यू
रडलं किती उडलं रे.
त्याच्यापेक्षा पण मोठा उघडतो.
बाहेर येत नाही तो आज. हा दुसरा आला, दुसरा आला, आला न्यू.
गरम. ओ मा, मला वाटलं एकच आहे की काय.
तो त्यावर आणि
आता हा पाण्यात उडी मारेल.
हाकतोय न्यू.
शीला आला तो बाहेर, शीला.
ते पाण्यात पण जाणार बघ.
काय हसतोस? कशी येत नाही कोणाला येते ना.
राहू दे, दोघे येते मित्रांकडे बघतायत.
अच्छा, तो त्यांचा पॉट आहे वाटतं.
हा.
शीचा पॉट आहे वाटतं. व्हिडिओ आणि फोटो नाही, पाण्यात नाही जाते.
काय तो
वाव.
गेला.
अरे, त्याने तोंड वरती करून नाही दाखवलं.
कसं घाण करून गेलं चाललं.
अरे, जुलाब लागले वाटायला. असं म्हणजे डायरेक्ट खोल नाहीये पाणी.
गेला एकदम डुबून.
ओ, मस्त मस्त.
त्यांनी तोंड ना उघडलं पण.
न्यू, त्याला जुलाब झालेले.
त्यांनी तोंड उघडायला पाहिजे यार, त्याचे तोंड बघायला पाहिजे.
तू त्याला आवाज दिला तर तो बाहेर आला. न्यू, दुसरा हिप्पो.
हा अरे.
कळ.
हा, येता येता येता.
ओ,
ये बडे है.
हे आजारी आहेत वाटतं. त्याच्या स्किनला पण वरती काहीतरी प्रॉब्लेम आहे.
पडलंय ते.
हा.
पडला असेल कुठे.
हा.
पडले असतील रे.
वाटते त्यांचं घरातून येताना पाय स्लिप झाला असेल, गेलं पाण्यात.
हा, बरोबर आहे. घरातून येताना पाय स्लिप झाला नु. आणि इकडे आहेत न्यूचे मित्र, <laughs> न्यू तुझे फ्रेंड्स.
न्यूचे मित्र.
इकडे सगळी माकडं आहेत, पण ती काय दिसत नाही आहेत जाळीमुळे. हा, इकडे असा बसला आहे. हे इथे दुपारचे पोवा काढण्यात बिझी आहेत.
पाय उठला ती नाही, आता बदले ना, आता काय होतंय?
वाघ उठलेला आहे. आम्ही त्याला परत पाहायला आलोय. हे आहे पेंग्विन वाला कक्ष, जिकडे AC आहे. थोडं बरं वाटतंय. बाहेर खूप ऊन आहे, खूप गरम होत आहे. इथे छान वाटतंय. पेंग्विन कक्षामध्ये आलोय. इकडे हे बेबी पेंग्विन आहेत जे स्विमिंग करतायत.
इथे एक आहे, मे बी ही वेगळ्या जातीची असेल, त्यामुळे हिला वेगळं ठेवलंय. आणि त्या ज्या दोन पाहिल्या त्या त्या साईडला. आता तो येऊन चढेल मला वाटतंय.
तो उठला बिबट्या.
हो, आला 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 आला, न्यूकडे आला, न्यूकडे आला.
इकडं आला बघ न्यू.
न्यू न्यू हा बघ.
लहान मुलांसाठी तिथे गार्डन होतं. त्या गार्डनमध्ये खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज होत्या. न्यूने देखील खूप एन्जॉय केलं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye. भेटूया पुढच्या व्हिडिओत.